नमस्कार मित्रांनो, premachi goshta मालिकेच्या आजच्या भागामध्ये इंद्रा कोमलला समजवताना म्हणत असते की हे बघ कोमल, आता या स्थळाचा जो काही विचार आहे ना तो मनातून काढून टाक. तेवढ्यातच मुक्ता येते आणि म्हणते की अगदी बरोबर, हे घे तुझ्यासाठी तुला हवी तशी अगदी फिल्टर कॉफी, हे घे कॉफी पी. आणि मम्मी म्हणतायत ना ते अगदी बरोबर आहे कोमल, तू त्या स्थळाचा ना विचारच करू नको, म्हणूनच ते स्थळ तू आता डोक्यातून काढून टाक. कारण काय ना, या स्थळापेक्षा तुला दुसरा कोणीतरी चांगला लाईफ पार्टनर मिळणार असेल, म्हणूनच तर हे स्थळ निघून गेलं. त्याच्यामुळे तू आता याचा विचार करू नको, दुसरा कोणीतरी चांगला मुलगा तुला नक्कीच मिळेल असं मुक्ता म्हणते. त्याच वेळेला तिला कोमल विचारते की पण वहिनी, हा तर माझा जो प्रॉब्लेम आहे तो लाईफ टाईम आहे ना, कारण हे जे काही रिजेक्शन आहे ते माझ्यासाठी काही नवीन नव्हतं, आतापर्यंतही मला असंच रिजेक्शन मिळाले होते, पण आता लग्नाच्या वेळेत मला पहिल्यांदाच इतकं मोठं रिजेक्शन मिळालं आहे. पण हा जो माझा आजार आहे तो नेहमीच आहे ना, कदाचित दुसरा मुलगा येईल तेव्हाही हाच आजार असेल, मग त्यावेळेलाही असंच घडलं तर? हा लाईफ लॉंग आजार असल्यामुळे मला कधीही त्रास होऊ शकतो. पण वहिनी, हे सगळं परत घडणार नाही कशावरून? दुसरा मुलगा येईल त्याच्याही बाबतीत असं घडणार नाही कशावरून? कारण जेव्हा मी शाळेत होते ना तेव्हाही माझ्या बाबतीत असंच वागलं जायचं. अगं मला इतका छान डान्स करता यायचा, परंतु तरीही मला मागे उभं करायचे, तर का? मला तिथूनच जर काही त्रास झाला तर विंगेतूनच मागे घेता येईल म्हणून म्हणून मला मागे उभं करायचे आणि हे सगळं मला सहन करावं लागायचं का तर या सगळ्या त्रासामुळे. परंतु इतके वर्ष मला हा त्रास झाला नाही आणि अचानक आज हा त्रास समोर आला. मला यावरून एकच स्पष्ट झालं आहे की आपण कितीही भूतकाळाला मागे टाकण्याचा प्रयत्न केला तरीही भूतकाळ आपली पाठ काही सोडत नाही आणि याचाच आज मला प्रचिती आली आणि हाच त्रास मला झालाय आज, असं म्हणून ती रडत असते. ती म्हणते की जर पुन्हा पुन्हा माझ्या बाबतीत असंच घडत राहिले तर मग माझ्याशी कोण लग्न करेल, कोणाशी माझं लग्न होणार, असं म्हणून ती आता रडत असते. आणि हे सगळं पाहून इंद्राला खूपच वाईट वाटतं, इंद्राही रडत असते. तर यावर आता लगेच कोमल म्हणते, वहिनी मला या सगळ्याची खूप भीती वाटते, काय होईल ना मला खरंच काही कळत नाहीये, माझ्या बाबतीत हे असं का घडतंय असं सरळ ती विचारते. त्याच वेळेला आता मुक्ताला देखील तिचं ऐकून खूप वाईट वाटत असतं. तर इथे आता कोमल म्हणत असते की वहिनी तू म्हणतेस तसं ठीक आहे, परंतु हा त्रास सारखा सारखा होत राहिला तर मग काय घडणार आहे? यामुळे ना मला कोणीही लग्नासाठी उभं करणार नाही, मला सतत सतत रिजेक्शनच मिळत राहील आणि जर माझा हा आजार आहे तो सगळीकडे समजला की मला असं काही होतंय तर मग कोणीच माझ्याशी लग्न करायला तयार होणार नाही गं, सगळेजण असेच मला रिजेक्ट करतील असं म्हटल्यावर आता कोणी माझ्याशी लग्न करणार नाही असं म्हणून ती ढसाढसा रडू लागते. त्याच वेळेला आता इथे इंद्रा म्हणते की कोमल बाय बस कर, अगं रडू नकोस. तेव्हा मग ती खूप रडत असताना सागर उठतो आणि म्हणतो की कोमल शांत बस, अजिबात रडायचं नाहीये.
अगोदर तर तुझे डोळे पुस. तुला असं का वाटतंय की तुझं लग्न होणार नाहीये? सगळं व्यवस्थित होईल, तू अजिबात घाबरू नकोस. अगं तुझा दादूस आहे ना, तुझं अगदी व्यवस्थित आणि चांगल्या मुलाशी लग्न लावून देईन आणि तुझ्यासाठी एकदम बेस्ट नवरा शोधेन मी, अजिबात काळजी करू नकोस. अगं तू का घाबरतेस? आम्ही सगळे आहोत ना तुझ्याबरोबर, तुझा दादूस आहे, वहिनी आहे, सगळेजण आहोत, का घाबरतेस? आणि हो, जर कोणी तुझ्याबद्दल काही वाईट साईड बोललं, चुकीचं बोललं आणि तुला जर कोणी हसलं ना तर त्याचे दात पाडेन मी. आणि मग लकी म्हणतो की हो, त्याच दाताची ट्रीटमेंट करण्यासाठी ती व्यक्ती आपल्या मुक्ता वहिनीकडे येईल. तेव्हा सागर हसायला लागतो आणि कोमलही हसते. नंतर मुक्ता म्हणते की हो, येऊ देत ना ट्रीटमेंट करायला, परंतु मी ट्रीटमेंट करणार नाहीये असं म्हटल्यावर आता इथे कोमल पण हसायला लागते. आणि अशा प्रकारे सगळं घरातलं वातावरण थोड्याफार प्रमाणात निवळलेलं असतं. हे सगळं सावनी बघत असते. नंतर मग सागर म्हणतो की हे बघ, मी तुला खरंच सांगतोय, अगं असं काहीही घडणार नाहीये, अजिबात काळजी करू नकोस, मी आहे ना तुझा दादूस, आम्ही तुझ्यासाठी उत्तम आतलं उत्तम स्थळ बघू, काळजी करू नकोस, तुझ्यासाठी खूप चांगला मुलगा तयार असेल लग्नासाठी, मी आहे, मी सगळं काही करेन, धूमधडाक्यात तुझं लग्न लावून देईन आणि हो, लग्नाची वरात अगदी वाजत गाजत काढेन आणि सगळ्यांच्या पुढे जाऊन मी नाचेन तुझ्या वरातीत, बघस तू. परंतु तू आता अशा प्रकारे खचायचं नाही, अशा प्रकारे स्वतःला वाईट वाटून घ्यायचं नाहीयेस तू, असं म्हणून तो कोमलला आता शांत करण्याचा प्रयत्न करू लागतो. त्याच वेळेला आता मुक्ता देखील तिच्या बाजूला बसते आणि म्हणते की हे बघ कोमल, तुला एक गोष्ट सांगते मी, काय ना कधीतरी ना आपल्या आयुष्यात एक खूप मोठा आणि महत्त्वाचा जोडीदार येणार असतो आणि त्याच्यासाठी हे सगळे छोटे छोटे रिजेक्शन ना आपल्याला पचवावेच लागतात आणि ना हे सगळे रिजेक्शन त्यामुळेच घडतात अगं, की कोणीतरी चांगली व्यक्ती, बेटर व्यक्ती आपल्या आयुष्यामध्ये येणार असते. मी तर कितीदा असे हे सगळे नकार पचवले आहेत, तुला माहिती आहे ना, परंतु का का तर माझ्या आयुष्यात सागरसारखी व्यक्ती यायची होती, सागर माझ्या आयुष्यात यायचे होते, म्हणूनच मला इतके रिजेक्शन्स मिळाले आणि स कसं आहे ना, सागरची साथ मला लाभायची होती म्हणून हे सगळं माझ्यासोबत अगोदर घडलं, परंतु तूही तसाच विचार कर, एव्हा ना स्वामींनी तुझ्यासाठी एखादी चांगला जोडीदार शोधलाही असेल, म्हणूनच तू आत्ता कसलीही काळजी करू नकोस. आता तू कुठलाही विचार न करता पुढे जायचं ठरव आणि त्या स्थळाबद्दल आता पूर्णपणे विचार तू मनातून काढून टाक, कळलंय ना तुला, असं कोमलला ती पूर्णपणे समजावते. आणि हे समजावल्यानंतर कोमललाही मुक्ताचं म्हणणं अगदी आता पटलेलं असतं आणि तिलाही गालातल्या गालात हसायला येतं. आणि सागर आणि मुक्ता हे दोघंही तिच्याकडे प्रेमाने बघतात. तेव्हा मुक्ता म्हणते की घे तू कॉफी प्यायला घे. त्याच वेळेला आता मुक्ता तिला जरा संकोचतच विचारते की बरं अगं कोमल, मला जरा विचारायचं होतं, कालच्या दिवसामध्ये तुझ्या खाण्यामध्ये असं काही अनयुज्युअल आलं होतं का? म्हणजे जे कधी तू खात नाहीस आणि अचानक खाल्लंय, असा काही प्रकार कधी घडलाय का कालच्या दिवसामध्ये, असं ती विचारते. त्यावेळेला आता जेव्हा कोमलला ती विचारते, कोमलला प्रश्न पडतो, चेहऱ्यावर प्रश्नचिन्ह येतं, परंतु आता सावनीला मात्र टेन्शन येऊ लागतं, कारण मुक्ताची डिटेक्टिव्हगिरी आता सुरू झालेली असते आणि जर पुन्हा कोमलने काही मुक्ताचं समोरच सावनीचं नाव घेतलं तर सावनीची पूर्ण वाट असं तिला कळलेलं असतं.
तेव्हा स्वाती म्हणते की अगं चिंता करते कस कसली करतेस तू कोमल, अगं आम्ही अगदी साधेपणाने विचारतोय, म्हणजे कसं आहे ना की कालच्या दिवसात तुझ्या खाण्यात अविज्युअल आलं म्हणजे कसं की तुला अचानक अशी इतक्या दिवसानंतर चक्कर आली म्हणून तुला विचारलं, बाकी काही नाही. तेव्हा मग आता कोमल म्हणते की नाही, मला तसं तर असं काही आठवत नाहीये आणि तिच्या मेंदूवर ती ताण देऊ लागते आणि तिला त्रास होत असतो. त्याच वेळेला आता इथे कोमलला मुक्ता म्हणते की शांत हो, अगं हे बघ असं काही मेंदूवर स्ट्रेस घेण्याची गरज नाहीये, मी तुला आपलं सहजच विचारलं, बाकी काही नाही, काळजी करू नकोस, असं काही नसेल तर ठीक आहे सोडून दे असं ती म्हणते. त्यावेळेला इथे आता सावनी ही बाजूला गप्प उभी असते आणि त्यांची बोलणी ऐकत असते. मुक्ता म्हणते की हरकत नाही, हे घे तू तुझी कॉफी आहे ते पूर्णपणे पिऊन घे, तुला आवडते तशी झाली आहे ना कॉफी. तेव्हा कोमलही मान डुलावत हो असं म्हणते. नंतर मग मुक्ता म्हणते की ठीक आहे तू छान कॉफी एन्जॉय कर, मी तर म्हणते की सगळं काही व्यवस्थित होणार, अजिबात घाबरण्याची गरज नाही. तेवढ्यातच कोणीतरी बेल मारतं म्हणून स्वाती दरवाजात येते. तेव्हा मग स्वाती बघते की राणे काकू आली आहे आणि मग राणे काकू तुम्ही, तेव्हा ती म्हणते की हो अगं स्वाती उघड दरवाजा. तेव्हा राणे काकू आणि बाजूची शेजारी दोघी जणीही आलेले असतात आणि आल्यानंतर थेट घरात शिरतात आणि कोमल कोमलच्या नावाने हाका मारतात. तेव्हा इंद्रा विचारते की काय हो राणे काकू काय झालं, कोमलचं नाव? तेव्हा ती म्हणते की अहो तुमची कोमल ठीक आहे ना, आता तिला बरं वाटते ना? तेव्हा सगळ्या जणांना प्रश्न पडतो की अचानक ही राणी काकू कोमलबद्दल कशी विचारते. तेव्हा ती म्हणते की अहो तसं नाही, बाहेर जे माणसं आली होती ना दोघं जण नवरा बायको, ते काहीतरी कोमलच्या तब्येतीबद्दल बडबडत होते, आम्हाला म्हणत होते की म्हणजे आजकाल काही दिवस आलेत मुलीचा आजारपण लपवतात, आजारी मुलगी आमच्या गळ्यामध्ये मारणार होते, आमच्याशी स्थळाशी खोटेपणा करणार होते, असं सगळं ते तिथे बडबडत होते. म्हणून मी म्हटलं की नेमकं काय झालं आहे, म्हणून मी इथे बघण्यासाठी आले, काय घडले असं. तेव्हा मग आता इंद्राला त्यांची ती चौकशी करून झाल्यानंतर खूपच राग येत असतो. इंद्रा म्हणते की अगं काय बोलताय तुम्ही, मिनी मला काहीच कळत नाहीये, मला नीट सांगा. तेव्हा ती म्हणते की अहो कसं आहे ना, तुमच्या कोमलला स्थळ आलेलं, परंतु हिच्या काहीतरी फिटच्या आजारपणाबद्दल कळलं त्यांना, म्हणून तर त्यांनी हे स्थळ मोडलं ना, मग कसं व्हायचं कोमलच्या लग्नाचं. तेव्हा मग आता इथे स्वाती म्हणायला लागते की कोमलच्या फिटबद्दल तुम्हाला कसं काय कळलंय. तेव्हा आता लगेच पुढे त्या म्हणायला लागतात की अहो आमची सासूबाई, आमच्या सासूबाईंना पण माहीत होतं कोमल लहान होती तेव्हा तिला फिट्स यायच्या ना. तेव्हा मुक्ताला पण त्या दोघींचा खूपच राग येत असतो आणि आता बिचारा कोमलला हतबल झायला व्हायला झालेलं असतं, कारण तिचा सतत त्या फिट्सबद्दलचा प्रश्न समोर काढला जात असतो आणि सगळीकडे ही बातमी वाऱ्यासारखी पसरलेली असते. तर त्यावेळेला आता राणे काकू सांगतात की ती बाहेर माणसं गप्पा मारत होती, त्याच्यावरून आम्हाला कळलं की कोमलला असा काहीतरी त्रास आहे, परंतु तुम्ही कोमलच्या बाबतीत काही विचार केला आहे का, आता तिचं पुढे कसं घडणार, एक स्थळाचा तर असा प्रॉब्लेम होऊन बसला, पुढे काय होणार असं ती म्हणत असते. त्यानंतर इथे आता सावनीला एक गोष्ट आठवते. सावनी ही ते अभिषेकचे आई वडील जात असताना त्यांना जाऊन भेटते आणि म्हणते की एक मिनिट, तुम्ही काय बोललात तुम्हाला कळतंय का, तुम्ही आतमध्ये आमच्या कोमलला आजारी ठरवून मोकळे झालात, हे बघा काही झालं ना तरी कोळी कुटुंबाविषयी काहीच बोलायचं नाही हा, मी तुमचं काही ऐकून घेणार नाही.
तुम्ही इतकं चुकीचं बोलताय तिच्याबद्दल, तिच्याशी लग्न मोडून जाताय. आमची कोमल किती लाखमोलाची आहे तुम्हाला माहिती आहे का? हे बघा, ती जर आजारी असेल तर तो काही तिचा दुबळेपणा नाही. प्रत्येकामध्ये काहीतरी डेफिशियन्सी असते. I am sure तुमच्या मुलामध्ये पण काहीतरी डेफिशियन्सी नक्कीच असणार. म्हणूनच आता तुम्ही बरं झालं मुक्ताने हे तुमचं स्थळ नाकारलं, मोडलंय तुमच्याशी. तेव्हा ते म्हणतात की मग तू आमच्या मागे मागे तरी कशाला आलीस, जायचं होतंस ना, आम्ही जातो आमचे. आणि बडबड बडबड करत ती लोक निघून जातात. तेव्हा राणे काकूंनी हे सगळं काही ऐकलेलं असतं. राणे काकू म्हणतात की त्यांचं सगळं बोलणं मी ऐकलं आणि लिफ्टने तुमच्याकडेच येत होते, तेवढ्यातच लिफ्टमध्ये मला या भेटल्या, म्हणून म्हटलं की एकीला दोघी आणि दोघी जणीही आम्ही इथे आलोय. तेव्हा सगळं सावनीच्या लक्षात येतं की मुद्दामच तिने सगळ्या बिल्डिंगमध्ये होण्यासाठी त्यांच्याशी मोठमोठ्याने वाद घातलेले असतात. तर इथे इंद्रा म्हणते तुम्ही हे सगळं का बोलताय? नाही म्हणजे मला आता एक कळतंय की तुम्हाला जर कळलंय तर तुम्ही हे सगळ्या गोष्टी मोठमोठ्याने कशाला सांगताय आणि सगळीकडे कशाला करताय? तेव्हा स्वाती म्हणते की आमच्या कोमलचं लग्न होणार, अगदी धूमधडाक्यामध्ये होणार, तुम्हाला काही काळजीची गरज नाही. तेव्हा मग आता राणे काकू म्हणतात की तसं नाही, काळजीची गरज कसं नाही, आता जर असं झालं तर मग या कोमलशी कोण करणार आहे लग्न? तितक्यात मुक्ता येते आणि म्हणते की थांबा, इथेच थांबा, आम्हाला या स्थळ मोडल्यामुळे खूप आनंद झालेला आहे. तेव्हा राणे काकूंना काहीच कळत नाही. मुक्ता येते आणि त्यांना स्वीट्स भरवत म्हणते की हे घ्या राणे काकू, तुम्ही पण घ्या. दुसरीला सांगते आणि म्हणते की आम्हाला खरं तर या गोष्टीचा खूप आनंद झालाय की आमच्या कोमलचं या लग मुलाबरोबर लग्न झालं नाही, कारण हे स्थळ इतकं विचित्र होतं की बघायला नको, आणि जर एकदा की लग्न झालं असतं तर आमची कोमल त्यामध्ये कायमची अडकली असती, मग तिला त्यातून बाहेर काढणं फार आम्हाला कठीण होऊन बसलं असतं आणि तिलाही तो आयुष्यभराचा डोक्याला ताप झाला असता. त्यापेक्षा कोमलचं त्या मुलाशी लग्न झालं नाही ना, ते अगदी बेस्टच झालं आणि आम्हाला हवं तसं घडलं. आमची कोमल ही खूप हुशार आहे, लाख मोलाची आहे, तिला हा जरासा आजार असेल त्याने काहीच फरक पडत नाही, आजार हे बरे होतात, परंतु माणूस हा अगदी महत्त्वाचा आहे. म्हणूनच आता मला इतकंच कळतंय की मी खूप आनंदित आहे, आज माझ्या कोमलचं लग्न मोडलं, तेही अशा मुलाबरोबर ज्याची अजिबात पात्रता नाही आहे कोमलशी लग्न करण्याची. ती खूप वेगळी मुलगी आहे. आणि खरं तर मी सांगते आज ना माझ्यासाठी इतका मोठा आनंदाचा दिवस आहे म्हणून सांगू, आज दर मी गोडा गोड गोडाधोडाचं ना जेवणच करणार आहे, नाही मी खीर करते, तुम्ही थांबताय का तोपर्यंत? तेव्हा राणे काकू म्हणतात की नको नको निघते. तेव्हा मुक्ता म्हणते की अहो असं काय करताय, थांबा की, असं कसं? तेव्हा त्या निघून जातात आणि मग मुक्ता असं करते तेव्हा सगळेजण हसायला लागतात. इंद्रा म्हणते की काय मुक्ता सुनबाई, सगळ्यांना मस्त पळवून लावलं तू, छान केलंस तू. त्यावेळेला आता इथे सगळ्या पळून गेलेल्या असतात आणि सागर हा मुक्ताकडे बघून थंब दाखवत असतो आणि फायनली मुक्ताने आता चांगलाच पवित्रा घेत त्यांची हकालपट्टी केलेली असते.
आणि इंद्रा तिला विचारते की काय गं मुक्ता, तू खरंच गोडाधोडाचं म्हणजेच खीर बनवणार आहेस का? तेव्हा मुक्ता आता तिला हात दाखवते आणि म्हणते की हो करेन नक्कीच, परंतु माझा हात मला जर कोणी काही मदत केली तर मी नक्कीच बनवेन. तेव्हा मग आता सागर हसायला लागतो. नंतर स्वाती म्हणते की काळजी करू नकोस, मी करेन तुला मदत, आपण दोघीही मिळून करूया. आणि हो आता कोमल, तुला कसल्याही प्रकारचं टेन्शन घेण्याचं गरज नाही, सगळं काही व्यवस्थित झालेलं आहे. आणि मग आता इथे लगेच इंद्रा म्हणते की बघितलं ती राणे काकू कशी पळून गेली मुक्ताने नाव घेतल्याबरोबर. आता सगळ्या जणांना इथे मुक्ताचं कौतुक वाटत असतं आणि मुक्तालाही घरात वातावरण शांत केल्यामुळे खूप बरं वाटतं. तर इथे दुसरीकडे हर्षवर्धनच्या घरी मिहिका तिचे जुने अल्बम बघत असते. मुक्ताचे आणि तिचे एकत्र फोटो बघत असताना तिला खूप आठवण येत असते. त्याच वेळेला आता तो फोटोचा क्षण तिला आठवतो. मुक्ताने जेव्हा स्वतःसाठी छानपैकी अनारकली घेतलेला असतो तो जेव्हा ती मिहिकाला दाखवायला येते तेव्हा मिहिका म्हणते की वाव, अगदी मस्त आहे तायडे आणि खूप छान आहे. तेव्हा ती म्हणते की खूप छान आहे ना, मग तुला आवडलाय तर मग तू ठेवतेस का तुला? हा तू तुझ्यासाठी घेऊन टाक. तेव्हा ती म्हणते की नाही नको, तू तुझ्यासाठी खरेदी केलायस ना मग तू तुलाच तो ठेव, कारण तू कधी स्वतःसाठी शॉपिंग करत नाहीस म्हणून हा तुला ठेवायचा आहे. तेव्हा ती म्हणते की ओ गं माझं बाळ, परंतु काय आहे ना की सध्या माझं लग्न झाल्यानंतर मी साड्या जास्त नेसती आणि मला साड्या सुंदर दिसतात असंच तू म्हणतेस ना, मग आता हा जो ड्रेस आहे ना तो तूच ठेव. कसं आहे ना नंतर माझी साड्यातनंही इतक्या लवकर सुटका होणार असं मला वाटत नाही, म्हणून तू हा ड्रेस ठेव, तुला खूप छान दिसेल अगं. असं म्हणून आता ती तिला मिठी मारते आणि म्हणते की thank you so much ताई. आणि मग तो ड्रेस अंगाला लावून ती म्हणते की चल आपण आता ना यावर सेल्फी काढूया. आणि मग दोघीजणी सेल्फी काढतात. त्याच वेळेला इथे आता तिला आठवतं की सगळ्या गोष्टी किती फार सुंदर होत्या. ती विचार करते की ताई आपल्या घरातलं वातावरण किती सुंदर होतं, मावशीचा हातचा तो अगदी चविष्ट असा स्वयंपाक, तुझं प्रेमळ बोलणं, काकांच्या अशा त्या मनमुराद गप्पा मारत बसणं आणि आपल्या घरातलं ते सगळं वातावरण, ते सगळं सगळं मी मिस करते. खूप छान वाटायचं, खूप सुंदर वाटायचं ते जग, परंतु आता आता मला खूप त्रास होतो या सगळ्याचा. तेवढ्यातच संतोष येतो आणि मिहिकासाठी तो फ्रूट प्लेट ठेवून तिथून निघून जातो आणि विचारतो मॅम तुम्हाला आणखी काही हवं आहे का? मिहिका म्हणते की नको, बस झालं. आणि मग ती त्याला जायला सांगते आणि तो फोटो पाहून तिला खूप रडायला येत असतं. आता मिहिका ती फ्रूट प्लेट खात असते, परंतु तिच्या मनामध्ये आठवणींचा, जुन्या आठवणींचा सगळा काऊर उठलेला असतो. अलीकडे मिहीर हा लॅपटॉपमध्ये काम करत असतो. त्याच वेळेला आता काम करत असताना त्याला दादूसचा फोन येतो आणि दादूस विचारतो की काय रे, झालंय का सगळं आणि फोन का उचलत नव्हतास? तेव्हा मिहीर म्हणतो की अरे दादूस हे बघ आताच कॉन कॉल कंप्लीट झालेला आहे आणि त्यांच्याशी पुढची बोलणी करायची आहेत, कॉन्ट्रॅक्टबद्दल काय करायचंय? तेव्हा मग आता सागर बोलत असतो की ते सगळं आता बाजूला ठेवू. मग नंतर तो विचारतो की बरं मला सांग की कोमलचं स्थळ आलेलं त्याबद्दल काय झालंय सांग ना. तेव्हा सागर म्हणतो की ते सगळं मी तुझ्याशी नंतर बोलतो, आता मला सांग जो काही आपल्याबरोबर कॉन्ट्रॅक्ट करणार आहे तो सिंगल आहे की कमिटेड आहे? तेव्हा मिहीर म्हणतो की बहुतेक सिंगलच असेल. का रे दादूस काय झालं?
तेव्हा मिहीर म्हणतो की नक्की काय झालंय मला सांगशील का? सागर म्हणतो की हे बघ, कॉन्ट्रॅक्ट कर, त्यांना सांग आम्ही तुमच्याशी कॉन्ट्रॅक्ट करू, परंतु त्यामध्ये एक गोष्ट मेन्शन कर, त्याला माझ्या बहिणीशी लग्न करावं लागेल, त्यानंतरच आपल्यात हे कॉन्ट्रॅक्ट होऊ शकतं, असं सगळं मेन्शन कर. आता मुक्ता हे सगळं ऐकते आणि तिला धक्काच बसतो. मिहीर म्हणतो की दादूस, अरे हे काय, ही नवीन कसली कंडिशन, कोमलशी लग्न करायचं असं आपण त्याला कसं कंडिशन टाकू शकतो कॉन्ट्रॅक्ट करताना, हे जरा विचित्र नाही वाटत का? त्याच वेळेला आता पटकन मिहीरचा फोन ती खेचून घेते आणि म्हणते की हे बघ मिहीर, एक मिनिट थांब, असं काही करण्याची गरज नाहीये, आता जे काही दादूस बोललाय ते सगळं विसरून जा, अशी कोणतीही कंडिशन त्या कॉन्ट्रॅक्टमध्ये टाकू नकोस. सध्या दादूसचं डोकं फिरलंय, ते काय बोलतायत हे त्यांना कळत नाहीये, तू बरोबर बोलतोयस आणि तुला सॉरी वगैरे म्हणण्याची काहीच गरज नाहीये. मग ती फोन ठेवून देते. नंतर सागर म्हणतो की काय केलं मुक्ता तुम्ही हे? मुक्ता म्हणते की सागर, तुमचं हे सगळं काय चाललंय, तुम्ही ह्या वागण्यातून हे सिद्ध करताय की तुमची कोमल तिच्यामध्ये काहीतरी उणीव आहे म्हणून तुम्ही हे सगळं असं करताय, का करताय असं? शांत व्हा, असं काही करू नका. सागर शांत होतो. मुक्ता म्हणते की इथे जरा तुम्ही बसा, मला तुमच्याशी बोलायचंय. सागर म्हणतो की मुक्ता, मला माझ्या बहिणीचं लग्न लावून द्यायचंय बस, हे जे लोक सगळं बोलतायत ना मला त्यांची तोंड बंद करायचेत. एका दिवसात मुक्ता मी कोमलसाठी लग्न लग्न लावून देईन तिचं, एका दिवसात मुलगा बघू शकेन. मुक्ता म्हणते की हो, बघाल तुम्ही मुलगा एका दिवसात आणि कराल तुम्ही लग्न कोमलचं एका दिवसात लोकांना दाखवण्यासाठी, परंतु एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा सागर, तुम्ही अशी जर कोणासमोर कंडिशन ठेवलात की मुलीशी माझ्या म्हणजेच माझ्या बहिणीशी लग्न करा, तर याचा अर्थ असाच आहे ना की कोमललाही असं कुठेतरी वाटेल की तिच्यातच काहीतरी उणीव आहे, किंवा तुम्हालाही असं जाणवून देताय तुम्ही तिला की तुझ्यात काहीतरी खोट आहे म्हणूनच तुझं अशा प्रकारे घाईघाईत मी लग्न लावून तुझी पाठवणी करतोय. तसं तर नाही आहे ना सागर, लोकांना आपण उगीचच असं का दाखवायचं की काहीतरी आपल्याच बहिणीत खोट आहे? आपल्याला तर माहिती आहे ना की कोमल उत्तम आहे, मग उगीचच तिच्या लग्नाची घाई का करायची? आपल्याला ती जड झाली आहे का? तर नाही ना, मग उगीचच का तुम्ही भाऊ म्हणून या सगळ्याच्या मागे लागताय? शांत व्हा. तेव्हा मग मुक्ताचं म्हणणं सागरला पटतं आणि तो शांत बसतो. तर इथे पुन्हा पुन्हा मिहिका ते सगळे जुनं फोटो पडताळून पाहत असते. तर तिथे मयुरेशचे आणि मंजिरीचे देखील फोटो असतात आणि त्या सगळ्या जुन्या आठवणी तिच्या जाग्या होतात आणि त्याच्याचबरोबर ती फळंही खात असते. तेवढ्यात आता हर्षवर्धन येतो आणि हर्षवर्धनचं लक्ष मिहिकाकडे जातं आणि तिचं त्याच्याकडे अजिबातच लक्ष नसतं. आणि हर्षवर्धन तिची फ्रूट प्लेट बघतो, ती काय खाते ते, त्याच्यामध्ये अननस, पपई आणि ऑरेंजेस असतात. तेव्हा मग तो विचार करतो आणि म्हणतो की काय, ही मिहिका तर प्रेग्नेंट आहे ना, मग प्रेग्नन्सीमध्ये हे पपई आणि अननस कसं काय खाते? मागच्या वेळेला जेव्हा मी ही फळं मागवली होती तेव्हा मला तिने किती सुनावून दाखवलं होतं, किती काय काय नको नको ते मला बोलली होती, परंतु आता स्वतःच ही सगळी फळं खाते, नक्की काय करते ही, हिला कळतंय का? आणि मग हर्षवर्धनच्या डोक्यात इथे आता संशय यायला लागतो की नेमकं मिहिका हे सगळे असे फळे का खाते जे प्रेग्नन्सीमध्ये खायचे नसतात. म्हणूनच आता तो विचार करतो की नाही, मला नक्कीच या सगळ्याचा छडा लावला पाहिजे. मिहिका मात्र त्या फोटोच्या अल्बममध्येच गुंग असते. तेव्हा हर्षवर्धन विचारतो की मिहिका, हे काय खातेस तू?
तेव्हा मग ती म्हणते की दिसत नाहीये का तुम्हाला, मी फ्रुट्स खातीये. तेव्हा मग आता तो म्हणतो की असले फ्रुट्स का खातेस तू? तेव्हा ती म्हणते की घरात ती बोरिंग बिर्याणी बनवली होती म्हणून मणिपुरी फ्रूट खातीये. तेव्हा मग तो म्हणतो की तसं नाही, अगं तूच मला मागे म्हणाली होतीस ना की प्रेग्नन्सीमध्ये असलं अननस किंवा पपई खायचे नसतात, मग ही फळं कशी खातेस तू? तेव्हा मग आता ती म्हणते की अरे हो, माझ्या लक्षात कसं आलं नाही की मी हे सगळे फळं खाते, ही फळं नाही चालणार माझ्या बाळाला, हे संतोषला कळत नाहीये का? संतोष संतोष याला बघतेच मी, असं म्हणून आवाज देत देत तिकडून मिहिका चिडूनच निघून जाते. तेव्हा मात्र हर्षवर्धनला तिच्यावर संशय आलेला असतो. हर्षवर्धन म्हणतो की नेमकं हिचं काय चाललंय, नक्की मिहिका प्रेग्नंट आहे ना की मला खोटं बोलतेय, असा विचार तो करत असतो. तर इथे कोमल मात्र पूर्णपणे कोमेजून गेलेली असते आणि ती अभ्यास करते, परंतु तिचं लक्ष दुसरीकडेच असतं. तर स्वाती आणि इंद्रा किचनमध्ये काम करत असतात. इंद्रा म्हणते की बघ ना ग स्वाती, एका दिवसातच पोरीचा चेहरा किती उचलून गेला, हसती खेळती माझी पोर अशी एकदम कोमेजून गेल्यासारखी झाली. आणि काल ते स्थळ आलं ते उगाच बोलवलं, केला मी शकूला फोन, सांगितलं अगं असलं कसलं स्थळ पाठवलं होतंस ग आम्हाला, कसली माणसं ती, त्यांना ना बोलण्याचा सूर. तेव्हा मग आता लगेच कोमलला बघतच स्वाती म्हणते की हो ना अगं आई कशी बोलत होते ते, आपल्या कोमलला दुसऱ्यांच्या मुलीला कसं बोलायचं, कशी नावं ठेवायची हे देखील त्यांना कळत नाही. आणि आले मुलगी बघायला. खरंच बरं झालं मुक्ताने त्या सगळ्यांना हाकलवूनच लावलं, तेच उत्तम झालं. इंद्रा म्हणते पण बघ ना माझी मुलगी काल स्थळ बघायला आले आणि आज बघ ना कशी दिसतीये. तेव्हा मग तिला इंद्रा लगेच विचारते की हिने काय खाल्लं पण नाही, कोमल तुला अंडा भाऊ बनवून देऊ का गं? तेव्हा कोमल नको म्हणते. इंद्रा तिला म्हणते की खा ना गं. तेव्हा स्वाती म्हणते की अगं मम्मी कशाला तिला सारखी सारखी खागं खागं असा फोर्स करते, ती काही लहान बाळ आहे का, तिला भूक लागली तर खाईल ना ती, उगीचच कशाला तू तिला फोर्स करते. नंतर तिथे सावनी येते आणि सावनी घरातलं ते अगदी बिघडलेलं वातावरण बघून खूप खुश होते आणि म्हणते की वा वा वा, अशी सकाळ खरंच मला खूप प्रसन्न आणि शांततामय वाटते. अगं सावनी तुझे काही करायचं होतं ते केलं आणि घरातल्या प्रत्येकाच्या अशा प्रकारे चेहऱ्यावर बँडबाजा वाजलेला पाहून मनाला खूप मोठा आनंद मिळतोय. तर आता सावनी तिच्याकडे जाते आणि म्हणते की कोमल तुला आता बरं वाटतं का? तेव्हा कोमल म्हणते की हो. सावनी विचारते की तुझ्यासाठी मी कॉफी बनवू, मला पण बनवते. तेव्हा ती चालेल असं म्हणते. नंतर आता मुक्ता येते आणि म्हणते की मम्मी अहो तुम्हाला माहिती आहे का इथे कोपऱ्यावर ना एक नवीन दुकान उघडलंय, तिकडे ना स्वीट्स काय मस्त मिळत होते, म्हणूनच मी बाहेरून जाताना ना मला असा खमंग वास आला आणि जिलेबीचा, म्हणून मी तिकडे जाऊन घेऊनच आले आणि मला माहिती आहे की आपल्या सगळ्यांना खूप आवडेल म्हणूनच. तेवढ्यातच लकी येतो आणि लकी म्हणतो की वहिनी कशाबद्दल तू खाण्याबद्दल बोललीस का? तेव्हा आता मला स्वप्न तर पडलं नाही ना असं तो विचारतो. तितक्यात इंद्रा म्हणते की हो, या लकीला खाण्याबद्दल जेव्हा काढलं तेव्हा त्याचे कान आणि डोळे दोन्ही टवकारून निघतात, त्याला बरोबर समजते असं म्हटल्यावर आता कोमलला देखील थोडंसं हसायला येत असतं. सगळेजण कोमलला शांत करण्याचा प्रयत्न करत असतात, परंतु इथे आता मुक्ता म्हणते की ही जिलेबी आणली ना ती खास सगळ्यांसाठी आणली आहे. आणि इथे सगळ्यांना नंतर आठवतं त्यानंतर मुक्ताने सगळ्यांना सांगितलेलं असतं की काही झालं तरीही कोमलला आपण चांगलं करायचं आहे आणि या सगळ्या वातावरणामध्ये आपण कोमलला असं जाणवूनच द्यायचं नाही की घरात काहीतरी घडलंय. आणि म्हणूनच आता मुक्ताने घरामध्ये हा स्वीट आणलेला असतो जेणेकरून सगळं वातावरण चांगलं व्हावं. आणि कोमलला तर जिलेबी फार आवडत असते म्हणून मुक्ताने ती मुद्दामच आणलेली असते. पुढच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की इथे आता अभिषेक आलेला असतो आणि तो अभिषेक हा ते फ्लॉवर घेऊन आलेला असतो आणि म्हणतो की मला कोमलला भेटायचं आहे. तेव्हा सागर येतो आणि म्हणतो की का काय गरज आहे, तुझी हिंमतच कशी झाली इकडे येण्याची. तेवढ्यातच आता इथे अभिषेकला हाताला धरूनच तो म्हणतो काय गरज आहे तुला. तेव्हा तो म्हणतो की खरं तर जे काही झालं त्याबद्दल मी माफी मागायला आलेलो आहे, मी हात जोडून माफी मागतो, खरं तर मला पण कोमल आवडलेली आहे असं तो मुद्दामच म्हणतो. तर बाहेर इथे सावनीला तो विचारतो की मला सांगा तुम्ही हे सगळं का करताय पण, कारण माझं लग्न झालेलं असतानाही तुम्ही कोमलशी लग्न करायला मला का सांगताय. तेव्हा मग आता इथे ती म्हणते की हे बघ ह्याच्यातच मुद्दा आहे, कसं आहे ना तू तिच्याशी लग्न करशील पण ऐन टायमिंगला मंडपात नकार देशील की तुझं लग्न झालंय आणि हाच तर क्षण मला बघायचा आहे. तेवढ्यातच आता मुक्ता ही त्या मुलाला शोधत येते आणि सावनीला तिच्यासोबत बोलताना बघते. तर आता इथे मुक्ताला हे समजेल का की सावनी ही त्या मुलाबरोबर मिळून हे सगळे कटकारस्थान करते. अशाच मालिकांचे अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.